हाय हॅलो फ्रेंड्स, तर नागपंचमीच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर मी इथे घातली आहे डाळ शिजत, इकडे चाललेली आहे मसाल्याची तयारी. तर आज आपण पोळ्या बनवणार आहे आणि तुम्ही पण बनवले असतील. तर चला मी मसाला वगैरे करून घेते. हे देवाचं खोबरं होतं ना, मग म्हटलं मसाला वगैरे करून घ्यावा. तर मस्तपैकी तयार झालेलं आहे आपलं. इकडं मी भात शिजू घातलेला आहे, इकडं कणिक मळून घेतली आहे कारण दिंड करायचे आहेत. तिघांचा उपवास आहे, माझ्या एकटीचा नाही आणि दोन पण नाही. इकडं अजून खिचडी पण आहे, करायची बाकी आहे. इकडं मी येळवणी काढलेलं आहे, इकडं कढी करून घेतलेली आहे आणि ह्याच्यात काय तेल मी काढून ठेवलेलं आहे. तर तुम्ही पण केली का नाही दिंड ती पण मला कमेंट करून सांगा आणि मी पण केल्यानंतर तुम्हाला दाखवते.
वगैरे शिजून इथं घेतलेलं आहे. तर आता आपल्याला
पुरण वाटून घ्यायचं आहे. गरम गरम आहे तोपर्यंत छान वाटून होतं, म्हणून मी इथं पटकन पुरण वगैरे वाटायला घेतलं. आणि मुलींचा पण डबा घेऊन जायचं होतं 12पर्यंत, म्हणजे 12 वाजेपर्यंत. आणि वाटून ठेवणार होते फक्त पुरण आणि मी संध्याकाळीच पोळ्या बनवणार आहे, कारण खिचडी वगैरे करायची होती मला. आता पोळ्या खाणारे मी एकटीच होते, त्यामुळे काय आता पोळ्या करणार काय नव्हते, फक्त देवापुरतं नैवेद्य वगैरे करून ठेवणार आहे आणि नागाची पूजा वगैरे करणार आहे. फक्त तयारी करून ठेवते संध्याकाळची, कारण आता पोळ्या केल्या असत्या करून तर कोण खाणार मग दुपारच्या. मी आणि मुलींना तर भात द्यायचा होता डब्याला, भात कढी आणि
आपलं पुरण वगैरे बनवून झालेलं आहे. आता पोळ्या घेतलेली आहे.
चपाती एक एक दिली. थोडीशी मग म्हणलं कणिक वगैरे मळून घेऊया दिंड करण्यासाठी, आणि म्हणलं थोडीशीच कणिक मळून घेतली.
तुम्ही म्हणचाल एवढीच का कणिक मळले, कारण नागपंचमी दिवशी दिंड करतात, तुम्हाला पण माहीत असेल तर, कारण तिघांचा उपवास आहे.
संध्याकाळी म्हणलं ताजी ताजी मळायची पोळ्यांसाठी.
फक्त मी आणि दोघी मुली, धनू आणि
नागपंचमीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर तुम्ही पोळ्या खाल्ल्या का? तर मी खाल्ल्यानंतर का मी संध्याकाळी खाणार आहे. तर सर्वांना अजून एकदा तुम्हाला नागपंचमीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर माझं किचन वगैरे क्लीन झालेलं आहे आणि दिंड केलेलं आहे आमच्या सासूबाईंनी. बाकीचं पूर्ण काम आवरून झालेलं आहे. पुरण वगैरे करून ठेवलं आहे, देवाला निवद दाखवला आणि पोळ्या तर मी संध्याकाळी करणार आहे, कारण मी एकटीच खाणार आहे, मग मी किती खाणार, त्यापेक्षा फक्त देवापुरता निवद केला. आणि आमटी येळवून तशीच ठेवले फ्रीजमध्ये, संध्याकाळीच फोडणी देणार आहे. भात वगैरे करून ठेवला थोडासा निवदापुरता. नंतर चला, तर कोणी कोणी दिंड बनवले ते मला नक्कीच कमेंट करून सांगा. कोणाकोणाला माहीत पण नसतील दिंड म्हणजे काय. तर चला बाय. माझा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला नक्कीच कमेंट करून सांगा आणि माझा व्हिडिओ सर्वांपर्यंत पोहोचवा. शेअर, लाईक, सबस्क्राईब नक्की करायला विसरू नका. बाय.